राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान दुर्घटनेत मृत्यू झाला असून महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. अजित पवार यांचं विमान बारामतीत लँडिंग दरम्यान दुर्घटनाग्रस्त झाल्यानं त्यांचं निधन झालं आहे. विमान लँडिंग दरम्यान दुर्घटनाग्रस्त होऊन आग लागली आणि त्यात होरपळून त्यांचा मृत्यू झाला. आग इतकी मोठी होती की कुणीही त्यांना वाचवू शकलं नाही. या दुर्घटनेचं CCTV समोर आलं असून यामध्ये दुर्घटना किती मोठी होती हे दिसत आहे. चौकात लावलेल्या एका CCTVत ही दुर्घटना कैद झाली आहे. CCTVत दिसत आहे त्यानुसार सकाळी 8:46 ही दुर्घटना घडली. विमान कोसळल्यानंतर आगडोंब उडाल्याचं दिसत आहे. यावरून दुर्घटना किती भीषण होती हे स्पष्ट होत आहे. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार विमान लँडिंगसाठी येत असताना अचानक हवेत डगमगू लागलं. जमिनीपासून अवघ्या 30 ते 40 फुटावर असताना विमानानं दिशा गमावली आणि तिसऱ्या प्रयत्नात धावपट्टीच्या बाजूला कोसळताच विमानाचा मोठा स्फोट झाला. स्थानिक नागरिक आणि अग्निशामक दलानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली, मात्र स्फोटाची तीव्रता इतकी भीषण होती की कोणालाही वाचवता आलं नाही. अजित पवारांचं पार्थिव सध्या बारामती वैद्यकीय महाविद्यालयात ठेवण्यात आले असून आपल्या लाडक्या नेत्याला शेवटचा निरोप देण्यासाठी संपूर्ण बारामती आणि महाराष्ट्रातून जनसागर उसळला आहे. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.